राज्याचे मुख्यमंत्री भिकेचा कटोरा घेऊन साईबाबा मंदिरात गेले शिर्डीच्या. आम्हाला एक मिनिट, मला माननीय महापौर मला बोलून द्या, माननीय महापौर मला बोलून द्या, माननीय महापौर मला बोलून द्या. मी चुकीचं बोललो नाही, मी सत्य बोललोय. मला बोलून द्या, मला बोलून द्या, मला बोलून द्या, मला बोलून द्या, मला बोलून द्या.
लायकी नाही, लायकी
मी चुकीचं बोललेलो नाही,
माननीय महापौर यांना खाली बसवा.
सत्य बोललेलो आहे, मी सत्य बोललेलो आहे.
माननीय
मला बोलून द्या, मला
मंदिराच्या विषयात
खाली बसवा. कशी बोलताय तुम्ही? जगताप, भाषा नीट वापरा.
लावलं.
तुम्हाला घ्यायला लागेल काही दिवसांनी.
माननीय सुभाष जगताप, आपल्याला बोलायची परवानगी दिलेली आहे, परंतु
यांना सांगा कटोऱ्याची भाषा.
माननीय महापौर,
कटोरा कोणाला घ्यायला लागतो? जरा
माननीय महापौर सुभाष जगताप म्हणजे उचलली जीभ लावली टाळ्याला आणि घेतला खंडोबा निघाला बाळ्याला. हे
गेल्याशिवाय उत्तर नाही सुभाषराव. भाषा शैली नीट पाहिजे.
कृपया 2 मिनिटं.
डोकं नीट ठेवा.
साहेबांनी मुख्यमंत्र्यांची माफी मागावी.
सभागृहाची माफी मागावी पहिली.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे अशोभनीय नाहीतर यांना आता इथून पुढे एकही शब्द आम्ही बोलू देणार नाही.
माननीय महापौर मला बोलून द्या ना. मला बोलायचंय आणि मी
तुम्हाला सुभाष
बोलून देऊ नका, यांना बोलून देऊ नका.
माननीय महापौर
भाषा शैली नीट वापरा. सुभाषराव, तुम्ही सिनियर आहात. आम्ही कोणाला कटोरा घ्यायला लावत नाही.
शब्द मागे घेतल्याशिवाय यांना
माननीय महापौर,
मागे घ्या आणि माफी मागा.
माननीय महापौर,
माननीय महापौर,
माननीय सुभाष जगताप, आपल्याला बोलायची परवानगी दिलेली आहे, परंतु कुठल्याही नेत्याबद्दल आपण अशा पद्धतीने कृपया बोलू नये.
यांना
तो कुठल्याही पक्षाचा असला तरी देखील तो नेता आहे. मग त्या बाबतीमध्ये विशेषतः मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमध्ये आपण आपले शब्द जपून वापरावेत अशी आपल्याला विनंती आहे.
महापौर माफी मागायला लावा त्यांना.
माफी मागायला सांगा ताई त्याला. माफी
मागायला लावा, माफी.
मागे घ्यायला सांगा त्यांना.
माफी मागितलं पाहिजे, नाही तर तळजाईवर कटोरा.
काय आहे?
माननीय
नाही, यांना बोलायला देऊ नका अजिबात.
कोणत्या विषयावर?
सुभाष जगतापांना माफी मागायला लावा. माननीय महापौर, माननीय महापौर,
जगताप हे महिन्याला
माफी मागितलीच पाहिजे, माफी मागितलीच पाहिजे.
माफी मागितलीच पाहिजे,
बाबा इकडे ऐका ना, सुभाष जगताप शिर्डीच्या साईबाबांचे
माननीय महापौर,
दर महिन्याला भीमालय सारखे ते तिथं जातात.
अहो, जाणं वेगळं अरविंद शेठ, जाणं वेगळं.
माननीय महापौर सुभाष जगतापांना या विषयात
यांचं वाक्य वाचा. कटोरा घेऊन भीक मागायला गेले म्हणे, ही कुठली पद्धत आहे? बोलायची पद्धत नाही.
माननीय महापौर, माननीय महापौर, माफी मागितल्याशिवाय सभागृह चालू देणार नाहीये.
महापौर,
माफी मागा त्यांनी.
पण शब्द वगळा.
माननीय महापौर, माफी मागायला लावा त्यांना.
वादाचा मुद्दा हे खाली बसवा.
माफी मागायला लावा त्यांना.
शब्द मागे घ्यावे तोपर्यंत कोणी त्यांना बोलू देणार नाही, ही विनंती आहे.
प्रत्येक वेळेला जीबी मध्ये वादाचा मुद्दा हे घेतात, त्यांना खाली बसवा, यांना बोलून देऊ नका, अशी आमची विनंती आहे.
हा जर
माननीय महापौर विषयाला
यांना खाली बसवा, यांना
मला मंदिराच्या विषयावर बोलायचं का कशावर बोलायचं?
यांना बोलण्याचा अधिकार देऊ नका.
कामकाजामधले शब्द वगळायचे आदेश आपण द्या ना.
गणेश मंडळाचे
नाही, त्यांनी त्यांचं ज्येष्ठत्व घालवलेलं आहे.
भांडणं करतात.
माननीय महापौर यांना खाली बसवा, यांना ज्येष्ठ म्हणतात.
माननीय महापौर सुभाष जगतापांची मिमिक्री प्रत्येक जीबी मध्ये सगळे बघतायत.
या ठिकाणी
कुणाचंही नाव घ्यायचं, कुठलीही चर्चा वळवायची, माननीय मुख्यमंत्र्यांचं नाव घेण्याचं कारण काय?
महापौर यांना खाली बसवा.
सुभाष जगतापांनी जे वापरलेले शब्द आहेत, माननीय मुख्यमंत्री
मागे
मागे घ्यावेत आणि
माफी मागावी, माफी.
हे सुभाष जगताप दरवेळेस उभे राहतात, सभागृहाला दिशाभूल करतात आणि डिस्टर्ब करतात.
मगाशी पण मी आपल्याला आवाहन केले, आपण शब्द जपून वापरा. आपण आपल्या प्रत्येक भाषणामध्ये
शब्द मागे घ्यावे अन्यथा माफी मागावी.
भीक मागतात म्हणजे काय?
आपण आपल्या प्रत्येक भाषणामध्ये अशा भावना प्रक्षुब्ध करणारे शब्द वापरता, त्याच्यामधून कारण नसताना या सभागृहाचं वातावरण खराब होतंय. मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करते, आपण आपले शब्द जपून वापरा.
माननीय महापौर सुभाष जगताप म्हणजे आपला ते बाळा दुसऱ्याचं ते कार्ट, आपल्या नेत्याला जाणता राजा म्हणायचं आणि दुसऱ्या नेत्याला माफी मागायला लावा त्यांना.
महापौर यांना खाली बसवा. माननीय महापौर यांना खाली बसवा.
माननीय महापौर माफी मागायला लावा.
कटोरा द्या ना त्यांना.
अरे 100 लोक बोलली भिकाचा टकोरा घेऊन
त्यांच्या हातात कटोरा द्या.
सगळ्या वर्तमानपत्रात. नाही नाही, यांना खाली बसवा.
त्यांच्या हातात कटोरा द्या, कटोरा.
अरे हे समाजाच्या भावना दुखावणारे अशी मंडळी सभागृहात आहेत, यांनी समाजाच्या भावना
हातात कटोरा द्या.
माननीय महापौर, आमची विनंती आहे या सभासदांना खाली बसवा. हे खूप म्हणजे दरवेळेला वादाचा मुद्दा
माननीय महापौर सुभाष जगतापांनी या सभागृहाची माफी मागावी.
राष्ट्रवादीचे सगळे
त्यांच्या हातात कटोरा द्या.
या सुभाषरावांना काय भूत
त्यांच्या हातात कटोरा द्या, कटोरा.
बंदी घालावी सभागृहात, अशी आमची विनंती आहे.
यांना या सभागृहाचं हे माहित नाही, यांना खाली बसवा.
माननीय महापौर सुभाष जगतापांनी आता जे विधान केलंय त्या संदर्भात माफी मागावी, नाहीतर सभागृह चालू नका. या विषयावरती तहकूब करा. प्रत्येक वेळेस उठायचं आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, देशाच्या
अजिबात आम्ही सभागृहामध्ये सुभाष जगताप यांना बोलून देणार नाही.
दिल्लीमध्ये निवडून नाही आले, तुम्ही काय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं बोलता?
नाही नाही, खाली बसवा, खाली बसवा.
माननीय महापौर यांच्यावरती आपण एक वर्षाची बोलायची बंदी घालावी अशी आमची विनंती आहे.
मुख्यमंत्र्यांबद्दल सुभाष जगतापांनी केलेल्या विधानावरती या ठिकाणी माफी मागितली पाहिजे.
माननीय महापौर मी सुरुवात करतो. हे गोंधळच घालणार आहेत, यांना मंदिरे पाडल्याचं काही सुख दुःख नाही.
अहो तुम्ही नका शिकवू, तुम्ही मंदिराच्या विषयामध्ये याळगी दत्त मंदिराचं काय झालं?
मान्य सुभाष जगताप, या सभागृहातलं वातावरण आपल्याला सगळ्यांना चांगलं ठेवायचं आहे. मी पुन्हा पुन्हा आपल्याला सांगते, कोणाला डोकं आहे कोणाला नाही, आपल्याला काय करायचं नाही. तुम्ही तुमचं जे आता जो मुद्दा आहे त्या मुद्द्यावर बोला ना, मुद्द्यावर का नाही बोलत आहे?
माननीय महापौर माफी मागायला लावा. तुम्ही दिलगिरी व्यक्त केली सांगू नका, त्याला माफी मागायला लावा.
मान्य महापौर, आता त्यांचं भाषण चालू होऊन द्या, त्यांची भूमिका तर कळेल. सर्वांना विनंती आहे, महापौरांनी शब्द वगळायला लावलाय.
माननीय महापौर सुभाष जगतापांनी केलेल्या विधानाचा निषेध करतो आम्ही, त्यांना माफी मागायला लावा. सुभाष जगतापांची करमणूक ऐकायला आम्ही इथं आलो नाही, त्यांनी माफी मागितली तरच सभागृह चालेल.
माननीय महापौर, जर देणगीला जर हे भीक म्हणत असतील तर लाखो कार्यकर्ते घरोघरी जाऊन वर्गणी मागतात, ती पण भीक झाली का यांच्या दृष्टीने? त्यांना असं म्हणायचं का कार्यकर्ते सुद्धा भीक मागतात, मंडळाचे कार्यकर्ते भीक मागतात असं म्हणायचं का?
माफी मागायला लावा त्यांना.
त्यांच्यावरती हक्कभंगाची कारवाई झाली पाहिजे.
माननीय महापौर, सुभाष जगताप जे बोलले
हे प्रत्येक वेळेस नाटक आहे अरविंद शेठ, प्रत्येक वेळेस सभागृह डिस्टर्ब करायचं काम आहे.
माननीय महापौर सुभाष जगतापांनी या ठिकाणी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांबद्दल जे विधान केलंय त्याचा निषेध आहे, त्यांना माफी मागायला लावा.
माननीय महापौर, सुभाष जगताप जे बोलले
माननीय, आता मी बोलतोय जरा शांत बसा, सांगा.
माननीय महापौर,
2 मिनिटं, 2 मिनिटं शांत, 2 मिनिटं शांत बसून घ्या. सर्व सभागृहांनी शांत बसून घ्या कृपया, सर्व सभागृहांनी शांत बसून घ्या.
माननीय महापौर,
मी असं सांगितलं की सुभाष जगतापांचं जे बोलले ते तुमच्या ह्याच्यातलं वगळा असं
माफी मागा, नंतर बोला सुभाषराव.
माननीय महापौर,
दिलगिरी व्यक्त करून बोलायला सुरुवात करा.
मी जे शब्द सभागृहामध्ये वापरलेले आहेत ते शब्द मागे घेण्याची जी आग्रही भूमिका विरोधी पक्ष सगळे घेत आहेत.
माफी मागा, माफी माफी मागा,
माफी मागण्याची जो आग्रह धरतायत, मी माफी नाही मागणार.
राजकीय सभेमध्ये भाषण करत नाहीये,
माफी मागा. ते शब्द वगळू शकता, तुमच्या अधिकारात तुम्ही ते शब्द वगळू शकता.
तुम्ही ते शब्द मागे घ्या.
तुम्ही म्हणा मी
माझा आदेश आहे तुम्हाला, तुमचे शब्द मागे घ्या, तुमचे शब्द मागे घ्या.
मागे घ्यावं लागेल. तुम्ही माफी मागा, शब्द वगळायला सांगा.
मी ते शब्द कामकाजातून वगळलेले आहेत.
चालणारच नाही.
माननीय महापौर, माननीय महापौर, मी जे शब्द बोललेलो आहे आता नीट ऐका, शांत.
ते शब्द मी
नाही नाही, ते नाही बोलत, ते नाही बोलत, ते नाही बोलत, ते नाही बोलत.
तुम्ही नीट सांगा, परत चर्चा करू नका.
मी जे शब्द बोललेलो आहे हे मी प्रिंट मीडियामध्ये वाचलेत, इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये ऐकलेत,
ते नका सांगू आम्हाला, आम्ही पण वाचतो.
माननीय महापौर यांना दिलगिरी व्यक्त
आणि ते शब्द आहेत हे
बोलू द्या ना, तो मागे
करायला लावा.
माझे नाही,
घेतोय ना, मागे घेतोय
तुम्ही इथं सभागृहात नका सांगू मीडिया पेपर, तुम्ही
करमणूक करू नका,
प्रिंट मीडियाचे आणि
पेपरचं भाषण सांगूच नका.
करमणूक करू नका.
इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे शब्द आहेत आणि तेच मी बोललोय.
पण त्याला ऐकून तर घ्या.
ते मग तुम्ही काय प्रिंट मीडियाकडे का नाही गेला माफी मागायला सांगायला?
अहो तुम्ही आम्हाला नका सांगू ना, पेपर आम्ही पण वाचतो, मीडिया पण आम्ही पण बघतो.
का नाही गेला तुम्ही प्रिंट मीडियाकडे माफी
तुम्ही कशाला सांगता आम्हाला?
सुभाषराव जगताप, तुम्ही या विषयावरती
मागा म्हणून म्हणायला? ते काय बोलता
काय सांगू तुम्ही आम्हाला?
बोलूच नका.
ना तुम्ही? मला का तुम्ही बोलताय?
माफी मागा सभागृहात, तुम्ही माफी मागा, मध्ये
दिलगिरी व्यक्त करा,
मला का बोलताय तुम्ही?
बोलून देऊ नका यांना.
काय तुम्ही काय बोलताय?
तुम्ही दिलगिरी व्यक्त करा.
हा, नाही तर बाहेर पाठवा.
सस्पेंड करा एक.
माननीय महापौर, माननीय महापौर, ठीक आहे, आता मला बोलून द्या, तो विषय सोडतोय आता मी, तो विषय नाही घेत.
बोला, मुद्द्याचा बोलू नका, पहिला माफीचा घ्या.
बोला.
माननीय महापौर,
सुभाषराव तुम्ही सिनियर आहात, जरा भावना ओळखा आमच्या पण.
ज्या पद्धतीने
आमच्या भावनेशी खेळू नका तुम्ही जगताप साहेब, तुम्ही आमच्या भावनेशी खेळू नका.
बोलून दिलं जाणार नाही असं ताईंचं म्हणणं आहे.
तुमच्या भावना वेगळ्या धर्माच्या आहेत का काय?
आमच्या भावनेशी तुम्ही खेळायचं नाहीये.
वेगळ्या धर्माच्या नाहीत ना भावना?
नाही.
माननीय महापौर, ज्या पद्धतीने या अतिक्रमणाच्या संदर्भात धीरज घाटेंनी,
नाही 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 नाही, तुम्ही सुभाषराव
अरे अरे आम्ही,
माननीय महापौर, दुसरे देणगीला किंवा मदतीला जर भीक
नाही, तो विषय
माननीय महापौर,
म्हणत असतील तर लाखो
तोच विषय नाही,
ज्या पद्धतीने धीरज घाटेंनी
कार्यकर्ते वर्गणी मागतात, ती भीक झाली का?
विषयच नाही.
हायकोर्टाचा उल्लेख करून उदाहरण दिलंय हायकोर्टामध्ये आणि कंटेम्प्ट ऑफ कोर्टचं सांगितलंय त्यांनी, मी त्यांच्या लक्षात आणून देऊ इच्छितो की या मंदिरांच्या कारवाईच्या अगोदर,
तुम्ही दुसरी उदाहरणं देऊ नका, डायरेक्ट माफी मागा.
हो मुद्द्याचं तुम्ही बोला, तुम्ही बोला, पहिले माफी मागून बोला.
या मंदिरांच्या कारवायाच्या अगोदर रस्त्यावरील
अहो पहिले माफी मागा, नंतर भाषण द्या.
नको, माफी पाहिजे, माफी.
पहिली माफी मागितलीच पाहिजे, पहिली माफी मागितलीच पाहिजे,
फुटपाथवर असणाऱ्या पक्षाची कार्यालय तोडून टाका म्हणून हायकोर्टाने कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केलंय.
पहिली माफी मागितलीच पाहिजे.
ते का नाही तुम्ही बोलत?
जगतापांना खाली बसवा.
ते का नाही बोलत तुम्ही? याच्या अगोदर पक्षाची कार्यालय तोडायला सांगितली हायकोर्टाने.
पहिली माफी मागितली पाहिजे, पहिली माफी मागितली पाहिजे.
ते पण बोला, ते पण बोला.
खाली बसायचं.
मान्य
मान्य महापौर, मान्य महापौर, एक साधा विषय आता त्याच्यामध्ये फक्त माफी मागून सोडून दे म्हणाव.
विरोधी पक्ष नेते हे जे चाललंय ते चुकीचं आहे.
मान्य सुभाष जगताप,
खाली बसायला सांगा पाहिजे बापू.
सगळं वातावरण आणि त्यांचं भाषण ऐकायला नाही म्हणून थांबलो आता आम्ही.
मान्य सुभाष जगताप, आपण कृपया सभागृहामध्ये असा प्रक्षोभ व्यक्त करणारी भाषणं करू नका.
माननीय महापौर,
आपण कृपया खाली बसून घ्या, मी दुसऱ्यांना संधी देते.
नाही, या शब्दाचं काय?
नाही, त्यांनी माफी मागावी.
मान्य शंकर पवार, मान्य शंकर पवार, मान्य शंकर पवार, मगाशी पण मी आपल्याला सांगितलं होतं, आपण आपले शब्द मागे घ्या, आपण तसं सभागृहामध्ये वक्तव्य करा, आपण केलेलं नाहीये, आपण कृपया खाली बसून घ्या. माननीय शंकर पवार.
आज 50-50 वर्षापूर्वीची मंदिर आहे, त्या मंदिरावरती रात्री 1-2 वाजता कारवाई केली.
हे ढोंगपणे.
माननीय महापौर याकी दत्त
त्यांच्या प्रभागामध्ये याळकी दत्त मंदिर पाडल्याजवळ सरकार केळी खायला गेले होते का?
अरे आपण सभागृहात बसलेला आरोग्याचं पाहिजे, नगरसेवकांना असलं पाहिजे. एक डॉक्टर म्हणून घ्या. आरोग्य
माझ्या प्रभागामध्ये जेवढे काय मंदिर आहेत त्यांनी रात्री 1-1.5 वाजता कारवाई केली.